मुंबई विद्यापीठाच्या Centre for Distance and Online Education या संस्थेमार्फत UGCच्या गाईडलाईन्सला अनुसरून ड्युएल डिग्रीसाठीचा आपण उपक्रम राबवतो. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक कन्व्हेन्शनल मोडमध्ये रेग्युलर डिग्री करता येईल आणि त्याचबरोबर डिस्टन्स एज्युकेशनच्या माध्यमातून एक त्याच वेळेला एकाच वेळेला दोन डिग्री करता येण्याची सोय आपल्याला उपलब्ध करून करून देत आहोत. पद्धतीच्या डिग्रीज आहेत. एक म्हणजे 12वीनंतर UGसाठी घेत असताना BA, BCom, BScसाठी मुलं घेऊ शकतात. त्याबरोबरच एक ग्रॅज्युएशनची डिग्री पूर्ण केलेले विद्यार्थी MA, MCom आणि MSc यासाठी ते दोन डिग्री एकत्र करू शकतात. हो, एक डिग्री ही रेग्युलर मोडमध्ये होईल आणि एक डिग्री ही डिस्टन्स मोडमध्ये होईल. माझं नाव आहे शिवाजी सरगर. मी संचालक आहे Distance and Online Education Institute, Mumbai. प्रक्रिया ही संपूर्ण ऑनलाईन आहे. ॲडमिशन प्रोसेस ऑलरेडी चालू झालेली आहे. अनेक महाविद्यालयामध्ये रेग्युलरच्या ऑलरेडी ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट होत आलेले आहेत आणि डिस्टन्स एज्युकेशन प्रोसेस पण सध्या चालू आहे. 31 ऑगस्टपर्यंत ही प्रक्रिया चालू राहील. इकडे जी सिस्टम आहे ती मुंबई विद्यापीठाच्या नियमानुसारच होईल. त्या त्या ज्या विद्यापीठ महाविद्यालयांशी आम्ही आता करार करतोय, त्या महाविद्यालयामध्ये त्या मुलांची संपूर्ण म्हणजे लेक्चर होण्याची प्रक्रिया असेल, प्रॅक्टिकलची प्रक्रिया असेल आणि परीक्षा प्रक्रिया ही त्या त्या ठिकाणी होईल. ज्या वेळेला डबल काही एक्झाम ओव्हरलॅप होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशा वेळेला मुख्य परीक्षा ही ते रेग्युलर मोडमधली परीक्षा मुख्य होईल आणि त्याच्यानंतरची जी आहे ती डिस्टन्स एज्युकेशनची परीक्षेची यंत्रणा राबवण्यात येईल. आता आम्ही 10 महाविद्यालयांशी ॲग्रीमेंट केलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या हा जो अलीकडचा भाग आहे, साऊथ सिंधुदुर्ग, तिच्याशी करतोय आणि दुपारी आम्ही कणकवलीच्या आणखी एक 10-12 महाविद्यालयाशी करणार आहोत आज दुपारी. कोकण, मला अत्यंत आनंद होतो की कोकण विभागामध्ये सर्वात प्रथम हे ॲग्रीमेंट साईन करण्याचा मान जो आहे तो या सावंतवाडीच्या SPK महाविद्यालयाला मिळाला. आणि MS एक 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 आणखी एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, मुंबई विद्यापीठाच्या सिस्टममध्ये 1857 नंतर सर्वात पहिल्यांदाच आपण MA sociology हा पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीनं हा प्रोग्राम उपलब्ध करून दिलेला आहे. या प्रोग्रामला देश आणि विदेशातील मुलांना देखील ॲडमिशन घेण्याची सोय उपलब्ध आहे. याच्या संपूर्ण यंत्रणा ही ऑनलाईन होईल. ॲडमिशनपासून ते डिग्री मिळण्यापर्यंत, एक्झामपर्यंत संपूर्ण सिस्टम UGCच्या नियमानुसार ऑनलाईन पद्धतीने होईल.